दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज 24 जुलै रोजी सकाळी 6 वाजताची ujani update आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. दर्शक हो, उजनी धरणातून सध्या जे विसर्ग सोडले जाते ते विसर्ग पूर्णपणे बंद करण्यात आलेत. मात्र दौंडची आवक आता वाढायला सुरुवात झाली आहे. नेमकी दौंडची आवक किती आणि उजनीची टक्केवारी किती वाढली आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आज 24 जुलै रोजी सकाळी 6 वाजता जर अपडेट आपण पाहिली तर त्यामध्ये दौंडची जी आवक आहे ती दौंडची आवक ही किंचित वाढलेली दिसून येते आहे. ती 5318 क्युसेक इतकी असून काल सकाळी दौंडची आवक ही 4184 क्युसेक होती आणि उजनी धरणाचा एकूण पाणीसाठा हा 114.59 TMC झाला असून उपयुक्त पाणीसाठा हा 50.93 TMC झाला आहे. आणि आज धरणाची टक्केवारी पाहायला गेलं तर ते 95.06% इतकी झाली आहे. काल सकाळी धरणाची टक्केवारी पाहिली असेल आपण तर ती 94.74% इतकी होती. म्हणजे 24 तासामध्ये उजनी धरण केवळ 0.32% इतकं वाढायला सुरुवात झाली. म्हणजे हळूहळू उजनी धरण हे आता वाढायला सुरुवात झाली आहे. आणि उजनी धरणातून जे काही वीज निर्मितीसाठी असतील, सांडव्यातून विसर्ग सोडले जात होते ते विसर्ग आता पूर्णपणे बंद केलेले असून सिनामाड्यासाठी 180 क्युसेक्स, दहेगावसाठी 80 क्युसेक्स, बोगद्यासाठी 400 क्युसेक्स आणि मुख्य कॅनलसुद्धा आता विसर्ग त्यांनी कमी केला आहे. जो पूर्वी 2100 होता तो नंतर 1900 करण्यात आला आणि आता मात्र केवळ 1700 क्युसेकचा विसर्ग हा मुख्य कॅनलसाठी सुरू आहे. त्यामुळे आता अपडेट असली महत्त्वाची की दौंडची आवक आता वाढायला सुरू झाली आणि उजनी धरणावरती 9 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली आहे. आता जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडतोय आणि अनेक ठिकाणी पावसानं हजेरी लावली आहे. त्यामुळे कदाचित दौंडची आवक आता वाढायला सुरुवात होईल. ते आता 1000 वाढले, कदाचित सायंकाळपर्यंत किंवा उद्या जर पावसाचा जोर वाढला तर ती टक्केवारी आवक वाढणार आहे आणि त्याचा परिणाम म्हणून उजनी धरण टक्केवारी ही वाढणार आहे. त्यामुळे आता पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीने उजनी धरण विसर्ग सोडण्यात येतोय की उजनी धरण 100% भरून घेतलं जाते हेच आता आपल्याला येणाऱ्या पुढच्या काळामध्ये पाहावं लागणार आहे.